Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नवीन डीपी बसून सुद्धा व्होल्टेजवर परिणाम झाला नसल्याबाबत सुफियान शेख युवा मंचचा उपोषणाचा इशारा. दर्गा दायरा रोड लगतच्या परिसरात मोठ्या स्वरूपात लोकसंख्या राहत असून मागील एक महिन्यापासून व्होल्टेजची मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण होत आहे. याबाबत सुफियान शेख यांनी MSEBत दिलेल्या दिनांक 11/10/2025 रोजी तक्रार अर्जाची दखल घेऊन त्या ठिकाणी दुरुस्तीचे काम केले होते, परंतु ज्या कारणास्तव तक्रार अर्ज केला होता त्या व्होल्टेजची समस्या अद्यापही कायम आहे. सुफियान शेख हे सामाजिक कार्यात नेहमी कार्यरत असतात. त्यांनी यापूर्वी अनेक सामाजिक आंदोलनात सहभाग नोंदवला असून एकीकडे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार व्यस्त असताना सुफियान शेख यांचे कार्य हे निश्चितच कौतुकास्पद असे म्हणावे लागेल. व्होल्टेज कमी जास्त होत असल्यामुळे घरातील इलेक्ट्रिक वस्तू, TV, fridge, पाण्याची मोटर, गिझर, मिक्सर, पंखे यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. सदर व्होल्टेजची समस्यामध्ये सुधार करून देण्यात यावा, अन्यथा दिनांक 10/11/2025 रोजी सर्व नागरिकांसह आपल्या कार्यालयासमोर उपोषणात बसण्यात येईल, असा इशारा सुफियान शेख युवा मंचच्या वतीने सुभाष घाटोळे, कार्यकारी अभियंता यांना समक्ष भेटून निवेदनाद्वारे सुफियान शेख यांनी दिला आहे.
Zero News, it's news impact.